राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. कळवण उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचा समायोजनेसाठी बेमुदत आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कळवण उपजिल्हा रुग्णालयातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांचा बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आला. त्यांनी दिलेल्या निवेदनात असे म्हटले की, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत पदावर काम करीत आहोत. दिनांक 14/3/2024 रोजी राष्ट्रीय अभियान कर्मचारी यांना निमित्त समावेशन करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित झालाय. सव्वा वर्ष कालावधी होऊनही अंमलबजावणी होत नसल्याने तसेच मानधनवाढ, बदली धोरण होत नसल्याने संघटना शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांची भेट घेऊन 8 व 10 जुलै रोजी समायोजन प्रक्रिया व विविध मागणीबाबत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने महाराष्ट्रातील सर्व रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा दिला असून त्याचाच एक भाग कळवण उपजिल्हा रुग्णालयातही सुरू करण्यात आलाय. यावेळी अर्चना पवार, सविता नंदन, तनुजा बोरसे, डॉक्टर हेमंत पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी सरला आहिरे, स्नेहल जाचक, अश्विनी रौंदळ, कविता वाघ, सुनंदा गावित, पूनम भोये, मोनिका आहिरे, उर्मिला कोकणी, उषा गावित, डॉक्टर मनोज सूर्यवंशी, अमोल चौरे, दीप्ती खांडवी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शासन विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. प्रतिनिधी प्रकाश बस्ते, कळवण.
आमची सेवा झालेली आहे. तरी शासनाला एकच विनंती आहे की जे GR निघालेला आहे, त्या GRची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी आणि आमचं समायोजन करण्यात यावं.
आम्ही जर एका बाजूला जर सरकार लाडकी बहीण योजना काढते, तर मग आम्ही काय सावत्र बहिणी का सर? आमच्यासाठी पण मंत्र्यांनी हे करावं तर अन्याय द्यावा.
सरकारने जे म्हणजे
अन्याय द्यावा आम्हालाही आणि न्याय द्यावा आणि जे कोर्टाने GR काढले.
ज्या महिलांना रोजगार नाही, घरी राहणाऱ्या महिलांना, त्या महिलांसाठी शासनाने इतका मोठा विचार केला की त्यांना काहीतरी रोजगार मिळायला पाहिजे, म्हणून शासनाने जो काही 1500 रुपये महिना आहे तो त्या महिलांसाठी चालू केला आहे, म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि मग त्या घरी राहणाऱ्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना हा लाभ देत आहेत महिन्याला. आणि मग आम्ही एवढं जीवाची तळमळ करून, जीवाची पर्वा न करता जे काम करतो, तरी आम्हाला जो आमचा स्वतःचा जो हक्क आहे तो हक्क मिळण्यासाठी आम्ही लढतोय आणि तो शासन आम्हाला तो हक्क देत नाही, यासाठीच आम्ही बेमुदत संपासाठी बसलेलो आहोत. आणि एक दुसरी मागणी म्हणजे आम्ही जीवाची पर्वा न करता, म्हणजे कुठे काही आमचा अपघात झाला, काही झालं, निधन झालं, तर आमच्या परिवारासाठी जो काही लाभ मिळाला पाहिजे, तो विमा, ते विमा कवच, त्यासाठी पण आम्ही लढत आहोत. तो PF हा तो आम्हाला लागू झाला पाहिजे. आमच्यातल्या काही कर्मचाऱ्यांना तो PF सुद्धा लागू नाही आहे. आणि आम्हाला जे काही म्हणजे दर वर्षाला आमचं ऑर्डर संपल्यानंतर आम्हाला ते एक बॉन्ड करायचा, 100 रुपयाचा बॉन्ड पेपर घ्यायचा, त्याच्यावरती माहिती भरायची आणि ते भरून आणि मग त्याच्यानंतर आम्हाला ऑर्डर मिळत असते. वर्षभरात ते आम्ही ऑर्डर बॉन्ड करत नाही तोपर्यंत आमचं काम कोण कसं करतंय हे सरकार तर काही बघत नाही. फक्त आम्हाला म्हणतात की काम झालं पाहिजे, बॉन्डच्या वेळेस आम्हाला एक्सलेंट झालं पाहिजे, आउटस्टँडिंग आलं पाहिजे, तरच आम्हाला ती पेमेंट वाढमध्ये 5% वाढ मिळत असते.